नमस्कार, Sonal's Kitchen Vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत. हे आहे आमच्या गावच्या घराचं किचन. थोडं थोडं सामान घेऊन आलो होतो. हे पोहे आहेत आणि आता मी बनवते दडपे पोहे. सकाळी थोडासा पाऊस पडून गेला, आता पाऊस नाही आहे, थोडंसं क्लाउडी वातावरण आहे पण पाऊस नाही आहे.
आणि आता इथे पोहे बनवण्यासाठीचं साहित्य काढून घेतलंय.
हिंग, हळद, राई, जिरं वगैरे आणि कांदा. थोडंसं साहित्य लागतं ना, त्यामुळे हे पटकन. हे सकाळी मिस्टर दूध घेऊन आले आहेत, हे सकाळी ते पण आता गरम करायला ठेवते.
या टोपात पोहे काढून घेते. हा फ्रीज आहे, स्वच्छ केल्यावर आता आतून दाखवते तुम्हाला. हे इथे कालचं उरलेलं दूध आहे आणि हा ॲपल अर्धा कापलेला ठेवला आहे. हा आमच्याच झाडाचा नारळ आहे, अर्धा मी इथे ठेवला आहे आणि अर्धा किसून घेतला आहे पोह्यामध्ये घालण्यासाठी. हे पातळ पोहे आहेत त्यामुळे मी वरून पाणी फक्त शिंपडून घेते. जास्त पाणी घातलं ना तर त्याचा गचका होईल. गावचे लाल पोहे असतात ना त्याचे दडपे पोहे पण खूप छान बनतात, पण आता जे आहेत तेच मी वापरते. पोह्यामध्ये आता एक वाटी ओलं खोबरं घातलं, एक बारीक चिरलेला कांदा घातला आणि लिंबू घालायचा. ओलं खोबरं आणि लिंबू यामुळे खूप छान चव येते या पोह्यांना. चवीपुरतं मीठ पण घातलं. सर्व एकत्र छान मिक्स करून घेतलं आणि आता फोडणी करून घेऊयात. त्यासाठी आता बाहेरून झाडाचा कढीपत्ता घेऊन येते. टोपात फोडणीकरिता तेल ओतलं, त्यानंतर राई जिरं घातलं, हे मी एकत्रच ठेवलं आहे. त्यानंतर हळद आणि पाव चमचा हिंग घातला आणि आता खूप सारा कढीपत्ता घालून सर्व एकत्र ढवळून घेतलं. यासोबत मिरची पण घातली आहे आणि आता यामध्ये भिजवलेले पोहे घालून घेतले. चमच्याने व्यवस्थित तळापासून ढवळून घेतलं, दोन मिनटं वरून झाकण ठेवलं आणि झाले आपले पोहे तयार.
झालेले आहेत पोहे, थोडे जास्तच बनलेत. कोण आलं? मिस्टरांसाठी देत आणि हे माझ्यासाठी ठेवले. झाले, बघूया. छान झाले.
इथे चहा ठेवलाय आणि दूध उकळायला ठेवलंय. इथे आल्यावर चहा भरपूर लागतो आम्हाला, कोण ना कोणतरी येत जात पण असतं ना. बाहेर इलेक्ट्रिशियन्स आले आहेत, आमचा फॅन चालत नाही आहे आणि एक लाईट बंद पडली आहे.
थांबा, मी ठेवते. पोहे आणखी पाहिजेत? हां, देते.
हे बाहेर आमचे दुसरे पाहुणे आहेत, त्यांना आधीच खायला प्यायला घातलं होतं, त्यामुळे ते आराम करतायत इथेच. हे इथे चहा पीत बसले आहेत, तोपर्यंत मी टेरेसवर जाते आणि वरून व्ह्यू दाखवते तुम्हाला.
वर जाते आहे, पाऊस पडतोय बाहेर आणि खूप छान वाटतंय.
वर पत्रे आहेत ना, त्यामुळे जोरात आवाज येतोय पावसाचा.
ते आमचं मेन गेट आहे तिथे आणि त्या साईडला तिथे दुसरं गेट आहे. पाऊस पडतोय, खूप नाही आहे पण थोडा थोडा मधून मधून पडतोय.
दुपारी झाडांना खत घालण्यासाठी आणि इतर काही कामासाठी माणसं येणार आहेत.
हे जेवण आलं आमचं, इथे असं आणून देतात, घरपोच देतात.
छान असतं आणि जेवण व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं. त्यानंतर मग आम्ही जेवून घेतलं.
काय मग हे सफेद कशा झाल्या एवढ्या?
लाद्या मी आता पावडर टाकून सगळं साफ करून ठेवले ना हो.
अच्छा, हे हे पत्रे वाढवायचे,
हे असंच हा
पुढे आणायचा.
पण घरात मग उजेड नाही होतो.
कोण सांगा?
झाडांना खत घालणे, नवीन झाडे लावणे किंवा झाडांच्या वाढलेल्या फांद्या कापणे ही कामे वर्षातून एकदा पावसाळ्यात करावी लागतात.
पाणी सगळं इकडे आले, त्याचा उपयोग काय?
कुठे अवजड येते ते येतं पाणी.
हे काय त्यामुळे फायदा काय नाही ना.
खत घालताय
हे एवढं मोठं तुम्ही आता खर्च करून लाद्या घातल्या आणि त्याचा काय उपयोग?
त्यांच्यासाठी चहा ठेवली आहे, त्यांना साखर घालते, त्यांना भरपूर साखर लागते चहामध्ये.
गावच्या लोकांना ना खूप गोड चहा लागतो.
त्यांना घेऊन जाते बाहेर, ते बरोबर टायमावर येतले. दुपारी जेवणाक, नाश्त्याक आणि मग संध्याकाळी.
हे कान्हेरची माणसं आहे.
अच्छा, गँग आहे पूर्ण. हम्म.
चला
खत घालण्यासाठी झाडाच्या भोवती अळी करतात खणून, त्यात खत घालून नंतर पुन्हा वरून माती घालतात. खत आम्ही आधीच आणून ठेवलं होतं. एक ऑर्गॅनिक खत आहे आणि दुसरं सुफला. अशा प्रकारे झाडाभोवती अळी करून ते घातलं जातं. त्यानंतर पुन्हा वर माती टाकून ते बंद करतात आणि वरून पालापाचोळा घालतात. वर्षातून एकदा पावसाळ्यात हे काम करून घेतो आम्ही, नाहीतर झाडं नीट वाढत नाहीत.
लावायला घालूया का?
हा घाला घाला हो.
आहे आतमध्ये कसं ठेवलं? फोटो मारायचा आहे.
हम्म.
हा सुरण आहे, ते काढून ते दुसरीकडे लावतात.
इथे कुठलं झाड लावायचं आता?
रात्राणी चला.
रात्राने पटकोळी तिथे पण होणार, ते रानझाड आहे ते.
बाजूने जास्त वाढलेल्या फांद्या आता कापतायत ते, कारण नाहीतर दुसऱ्या झाडांची वाढ होत नाही.
इकडे टाका तिथे चिकू बघूया ना.
चिकू लहान होते.
हा नाही, चिकूच्या फांद्या कापतायत कारण इथे जामच्या झाडाला अडसर होतोय त्याचा. पुरे आता ते राहून दे.
हॅलो.
वर नको जायला, तो इकडे इकडे येणार.
पण ते चिकूचं सगळंच जाईल ना. कोण?
जामाचं झाड
अच्छा, मग फणसाचं पण एक काढा ना तिकडनं थोडंसं.
फळ हे जाम इकडे येणार आतमध्ये.
हां फ अच्छा ती फांदी मारा. हां ती छोटी पण मारून टाक. फणस केव्हा लागणार तो?
आता ह्या वर्षी लागायला पाहिजे ते.
ते काय नुसतं वाढतच चाललंय झाड. हां बस बस. ती बघा तिकडे तिकडची एक छोटी फांदी आहे ती मारा. हां बस. थोडं मोकळं केलं ना त्याला, म्हणजे जामच्या झाडाला ना वाढायला मिळेल. ते वा इकडे वाढतंय नुसतं, याला नाही तेवढे.
बघितले त्यांना.
काढू नको,
ते सांगतायत झाड पहिल्यांदाच लागलं असेल तर कोवळी फळं काढायची नाहीत.
राहून दे मग, राहू दे.
या वर आलेल्या चिकूच्या झाडाच्या फांद्या पण कमी केल्या, कारण जी बाउंड्रीवरला झाडं लावली आहेत ना ती वाढत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारे कापल्यामुळे ना ती झाडं वरच्या दिशेने वाढतात, आपल्याला खाली काही त्रास नाही होत त्याचा.
ठीक आहे ना. आंबा, फणस,
काजू, आवळा ही झाडं मोठी झाली ना की त्यांना वर्षभर पाणी घालावं लागत नाही, पण नारळ आणि फुलझाडं यांना वर्षभर पाणी घालावं लागतं, त्यामुळे तशी सोय करावी लागते.
जांभळाचे
यांची कामं पण खूप मेहनतीची असतात.
हा इथे एक पारिजात लावला आत्ता. हा बघा आपलं चाफा,
हे चाफ्याचं झाड खाली पसरलं होतं ना, त्याला आता त्यांनी टेकू लावला आणि वर घेतलं. या तोडलेल्या चिकूच्या फांद्या
चिक्कू आहेत त्याला, माहित नाही आता पिकतील का.
काढून ठेवते.
हे असा खत घातल्यानंतर हे असं पूर्ण कव्हर करून घ्यावं लागतं.
झाडाच्या फांद्या आणि गवत याने कव्हर करून घेतलंय. हे आंब्याचं झाड आधी कुंडीत होतं, त्याला आता जमिनीत लावायला सांगितलंय. ह्या झाडाला वर्षातून तीन वेळा आंबे लागतात, ए टी एम म्हणतात.
हम्म, आला आला आला.
अगं आलं आलं.
फक्त घात हात घाट नाही मोठा आता करतो ना.
हा एकदम.
हा त्याला
बापरे.
हो बापरे, केवढं वजन आहे त्याला.
हे माती मारली आणि टाकल्यावर
काय नाही खाली साईडीक मार.
खाली येणार मान वर जरा वर उकलता बाजूला वर अवकाश जरा वर उकल.
जरा खाली.
आता परत चहा बनवला.
कोरा चहा पाहिजे त्यांना.
ओके.
ओ चहा घ्या,
विथ शुगर का विदाउट शुगर?
फक्त दूध नाही.
कोराचा.
चहाची पावडर थोडी घालायची.
काय त्याची बाळ थोडी होईल थोडी काय.
हां थोडीच घातली. पण मी पण आधी घ्यायची, मला पण आवडायचं कोरा चहा. आमची आजी घ्यायची गावात.
हम्म, बरोबर. गावी दुधाचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे सवय झाली सगळं.
हां मग त्यांना ती आवडतेच. आमची आव आजी पण अशीच करायची आधी.
नाही, मग तीच तीच प्यायला लागलो तर मग तेच वाटत.
हां तीच
हे बघ केवढा फरक पडला. हम्म.
मोकळं झालं ना जरा.
एवढा उजेड आला.
मग
हां, ही ही पण काढा मग इकडे ह्या साईडला आहे ती. हां करेक्ट.
हा, आता बघ.
<laughs> हे सगळंच का?
नाही, बरोबर आहे ते. आता तो असा गोल होईल.
पुढे पुढे.
अच्छा
ठीक आहे, ती फुलं आहे ना काढायला मिळायला पाहिजे. वर लागून काय त्याचा फायदा?
हां,
आमच्या घरी पण आहे, पण वर लागतात, उपयोग काही नाही त्याचा.
ते उपयोगात नाही ना त्याचा.
आता तो वर जाणार.
झाड चाफ्याचं झाड आहे, वरून काढून टाकलंय.
ते कवटी चापा म्हणतात हाच काय?
नाही नाही, नित्यानंद प्रभूंकडे आहे.
भुई चापा.
अच्छा, भुई चाफ्याला पण केवढा वास असतो ना हो.
इथं पण आता फुलत नाही.
नाही आता खालीच फुलं येतील तर बरं होईल.
नको म्हणत होतात ना.
हो.
नाही तेच मला वाटलं.
पाठवा उजवड दिसतोय ना.
परत आलेला ते तुमका माठ दिसायची नाही, चापच दिसते.
ही सर्व कामं आता झालेली आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा प्लीज आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.